हाय, हॅलो, नमस्कार. मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे बुधवार आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 9:30. माझं बाळ झोपलेलं आहे, तोवर मी माझं पटकन आवरून घेते. अजून जेवण बनवायचं आहे, बाळाचं खाऊ वगैरे सगळी कामं आवरायची आहेत, ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आता मी फर्स्ट मॉइश्चरायझर लावून घेते. त्यानंतर टिकली आणि लिप बाम. मी हिमालयाचं लिप बाम वापरते. तुम्ही कोणतं लिप बाम यूज करता प्लीज कमेंट करून सांगा.
इथे बांगडा मच्छी स्वच्छ धुवून घेतली आहे मी. माझे मिस्टर सकाळीच जाऊन घेऊन आले आहे. इथे मी अर्धा लिंबू त्यावर पिळत आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट 2 चमचे, पाव चमचा हळद टाकली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ ॲड केलं आहे त्यानंतर आणि छान असा मॅरिनेट करून ठेवला आहे. कमीत कमी 1 तास तरी मी मॅरिनेट करून ठेवते, जेणेकरून फिशमध्ये छान अशी चव उतरेल, मसाले चांगले मुरले जातील. इथे फिश छान मॅरिनेट करून ठेवते मी. कमीत कमी 1 तास ठेवते, जास्त वेळ ठेवू शकता, जेणेकरून मसाले छान मुरले जातील आणि फिश छान चविष्ट होईल. आणि इथे मी चपातीचं पीठ मळून ठेवलं आहे. इथे मी फिश करीसाठी वाटण तयार करत आहे. त्यासाठी घेतलेले साहित्य, थोडं सुकं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी आहे. त्यानंतर 3 कांदे घेतले आहेत स्वच्छ धुवून, काही लसणाच्या पाकळ्या आहेत, एक छोटा तुकडा आल्याचा आहे आणि एक टोमॅटो आहे. टोमॅटो मी शक्यतो वाटणामध्येच बारीक करून घेते, जेणेकरून तो जेवताना बाहेर काढला जात नाही. आणि त्यानंतर थोडी कोथिंबीरसुद्धा मी ॲड करते.
तर इथे फिश करीचं वाटण तयार आहे, तुम्ही पाहू शकता. जास्त इथे फोडणी दिली आहे मी फिश करीला. आता एक उकळी आल्यानंतर यात मी मॅरिनेट केलेले फिशचे तुकडे यात मी ॲड करणार आहे. जास्त नाही, दोनच ॲड करणार आहे.
इथे मी चपात्यांचं पीठ मळून ठेवलं होतं. आता मी चपात्या लाटायला घेते. छान मऊ झालं आहे पीठ. आणि इथे माझं बाळ मला काम करून देत नव्हतं, म्हणून त्याच्या बाजूला येऊन मला चपात्या लाटायला लागल्या. त्याला मी सॉंग्स लावून देते, कार्टून्स वगैरे लावून देते, पण नाही, त्याला माझ्याजवळच यायचं असतं. हे बघा, तरीसुद्धा तो बघत नाही आहे, त्याला माझ्याकडेच यायचं असतं. मी किचनमध्ये असले तरी तिथे किचनमध्ये येणार तो, म्हणून आता नाईलाजाने मला चपात्या इथे बसून तयार. तर बाळ सारखं किचनमध्ये येतोय, म्हणून मी आता तिथेच बसले आहे, त्याच्या शेजारीच बसले आहे चपात्या लाटायला. पीठ मळलेलं पीठ मी पुन्हा एक व्यवस्थित मळून पिठाचे गोळे करून घेत आहे, जेणेकरून चपात्या पटापट लाटता येईल. चपात्या लाटून घेते मी सगळ्या. ह्याने गॅसही वाचेल, माझा वेळही वाचेल आणि बाळाकडेही लक्ष राहील. त्यासाठी पटापट चपात्या लाटून घेते मी. इथे मच्छी करीला छान उकळी आलेली आहे. आता मी मच्छीचे पीसेस ॲड करत आहे. आणि इथे चपात्या करत असताना माझं बाळ किचनमध्ये आलंय. आता दाखवते तुम्हाला, एक मिनटं. हे बघा, किचनमध्ये येतो असा. हर्षला मी बाहेर पुन्हा ठेवून आले होते, कार्टून लावून दिले होते, खेळणी दिली होती, तरीसुद्धा तो पुन्हा किचनमध्येच आला. शेवटी त्याला घेऊनच मी चपात्या केल्या. ॲक्च्युली आम्ही दोघांनी मिळून चपात्या केल्या. कोणासोबत असं घडतं? तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा, छान छान कमेंट्स करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा, शेअर करा आणि हो, लाईकसुद्धा करा. इथे मी मच्छीच्या तुकड्यांना रवा, लाल तिखट, मीठ हे लावून घेतलेले आहे आणि आता फ्राय करणार आहे.
आणि हे माझं बाळ, जे की मला काहीच काम करून देत नाही. आम्ही दोघे मिळून जेवण बनवतो.
इथे बांगड्याचे सार बनवून तयार आहे. त्यानंतर इथे बांगडा फ्रायसुद्धा तयार आहे. तुम्ही बघू शकता किती टेस्टी दिसत आहे. छान मस्त झालेले आहे, मसालेदार, तिखट, झणझणीत. त्यानंतर कुकरला भातसुद्धा लावलेला आहे आणि इथे चपात्या बनवूनसुद्धा तयार आहे.
इथे जेवण बनवल्यानंतर मी माझ्या बाळाला झोपवलं. तो असाच झोपतो उपडी. कुशी झोपवलं, सरळ झोपवलं तरी तो उपडी होतो आणि मग झोपतो. तो झोपलाय म्हणून विचार केला जेवून घ्यायला हवं, नाहीतर तो जेवून देणार नाही, ताट ओढून घेतो जेवायला बसल्यावरती. म्हणून इथे जेवून घेते. फिश थाळी बघू शकता तुम्ही किती टेस्टी दिसते. या सर्वांनी जेवायला.
आजचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.